राजभवन येथील दरबार हॉलमध्ये शेतीतील खर्च कमी कसा करावा या विषयावर वाशिम जिल्ह्यातील फार्मलॅब एरंडा ॲग्रोसोल्युशन प्रोड्युसर कंपनीचे संचालक संतोष चव्हाण यांचे मार्गदर्शन. मालेगाव. आंतरराष्ट्रीय मानवी हक्क दिवस दरवर्षी 10 डिसेंबर रोजी साजरा करण्यात येतो. या वर्षाची संकल्पना "Our Rights, Our Future, Right Now" अशी आहे. यानिमित्त राजभवन येथील दरबार हॉलमध्ये राज्यपाल CP Radhakrishnan यांच्या अध्यक्षतेखाली कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. त्यावेळी निवृत्त न्यायाधीश NH Patil यांची प्रमुख उपस्थिती असेल. या कार्यक्रमात पद्मश्री शंकरबाबा पापडकर, रा. अचलपूर, जिल्हा अमरावती हे अनाथ विकलांग मुलांच्या जीवनाच्या पुनर्वसन या विषयावर व टाटा इन्स्टिट्यूट ऑफ सोशल सायन्सच्या सहाय्यक प्राध्यापक डॉ. वैशाली कोल्हे दिव्यांग व्यक्तींचे हक्क, NGOचे श्रीरंग बिजूर ऑटिझम, SSD दिव्यांगांचे हक्क या विषयावर तर हेल्पेज इंडिया संस्थेचे सहसंचालक व्हॅलेरिन पैस ज्येष्ठ नागरिकांच्या प्रश्नावर मार्गदर्शन करणार आहेत. तसेच अंकुर ट्रस्टच्या सचिव डॉ. वैशाली पाटील आदिवासी कातकरी जमातीतील ज्येष्ठ नागरिकांचे प्रश्न या विषयावर वाशिम येथील फार्मलॅब एरंडा ॲग्रोसोल्युशन प्रोड्युसर कंपनीचे संचालक संतोष चव्हाण शेतीतील खर्च कमी कसा करावा या विषयावर मार्गदर्शन करतील. BIF कंपनीचे अधिकारी संजय पाटील हे शेतीतील जैवविविधता व समाजातील हक्क या विषयावर संबोधित करतील. मालेगाव तालुका प्रतिनिधी जावेद भवानीवाले.